नमस्कार मंडळी, sixth sense power या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण बघणार आहोत की वसंत पंचमी का साजरी करतात आणि वसंत पंचमीचं काय महत्त्व आहे. तर मंडळी, वसंत पंचमी हा एक आनंदोत्सवाचा दिवस आहे. माघ महिन्याच्या या तिथीपासून वसंतोत्सवाला सुरुवात होते. पुढे येणारे चैत्र, वैशाख हे जरी वसंत ऋतूचे महिने असले तरी एव्हाना वसंत ऋतूच्या आगमनाची स्पष्ट चिन्ह निसर्गामध्ये दिसू लागलेले असतात. वसंत ऋतूच्या आगमनाबरोबर सृष्टीमध्ये जो नवीन आनंद, जे नवीन चैतन्य, फळाफुलांचे जे नवनिर्माण तयार होते त्याची झुळूक वसंत पंचमीच्या सुमाराला दिसू लागलेली असते आणि त्यामुळेच या दिवशी आनंद साजरा केला जातो. या दिवशी करण्यासाठी धार्मिक कार्य अशी फारशी काही सांगितलेली नाहीत, परंतु या दिवशी विष्णूची आणि लक्ष्मीची पूजा करावी असे सांगितलेले आहे. तसेच पितरांची पूजा, ब्राह्मणाची पूजा देखील सांगितलेली आहे. वसंत पंचमीच्या दिवशी कामदेव मदन यांचा जन्म झाला. याच दिवशी सरस्वतीचा जन्म झाला आणि लक्ष्मीचा सुद्धा जन्म झाला. पूर्वी मदन आणि त्याची पत्नी रती यांची पूजा या दिवशी करीत असत. वसंत ऋतू आणि मदन यांचा घनिष्ठ संबंध मानलेला आहे. वसंत ऋतूमध्ये तरुणांच्या मनात कामदेव अधिक जोराने संचार करतो अशी कल्पना केली जाते. दाम्पत्य जीवन, पती पत्नीचे वैवाहिक जीवन सुखाचे जावे अशी प्रार्थना करण्यासाठी मदन आणि रतीची पूजा करण्याची ही प्रथा आहे. प्राचीन काळी वसंत पंचमीच्या दिवशी सुवसंतक नावाचा उत्सव होत असे. तोच वसंतोत्सव या नावाने पुढे रूढ झाला. याच दिवशी प्रथम गुलाल उडवतात. नुकत्याच तयार झालेल्या पिकांमधून काढून साठवून ठेवलेले धान्य याच दिवशी प्रथम आहारासाठी घेतले जाते आणि याच दिवशी प्रथम नवीन धान्य शिजवून आहार करावे, नवान्न भक्षण करावे अशी प्रथा आहे. काही स्त्रिया सौभाग्यवृद्धीसाठी या दिवशी विष्णू लक्ष्मीची पूजा करतात आणि ते व्रत दरवर्षी चालवतात. उत्तर भारतामध्ये जेवढे महत्त्व या सणाला दिले जाते तितके दक्षिण भारतामध्ये मात्र दिलेले दिसत नाही. हा उत्सव श्रीमंताचा तसेच गोरगरिबांचा देखील आनंदोत्सव आहे. शीख लोक देखील हा दिवस उत्सव म्हणून साजरा करतात. शिखांचा सहावा गुरु हरगोविंद याला मुसलमान बादशाने इतर काही शिखांबरोबर ग्वाल्हेरच्या किल्ल्यामध्ये कैद करून ठेवले होते. बादशाह त्याची सुटका करायला तयार नव्हता, परंतु काही मुसलमान मंत्र्यांच्या आग्रहामुळे आणि विशेषतः हजरत मैमीर या फकीराच्या सल्ल्यामुळे बादशाने त्याची सुटका करण्यास मान्यता दिली.
गुरु हरगोविंद आपली एकट्याची सुटका करून घ्यायला तयार होईना, त्याच्याबरोबर कैदेत असलेल्या इतर बावन्न शिखांची सुटका झाल्यासच तो स्वतःच्या सुटकेला तयार होता. बादशाने सांगितले की कैद्यांपैकी जेवढे शीख हरगोविंदच्या झग्याची टोके धरून येतील तेवढ्यांचीच सुटका होईल. म्हणून गुरु हरगोविंदसाठी एक खास मोठा झगा शिवून घेतला गेला आणि त्या झग्याच्या घेराची बावन्न टक्के धरून बावन्न शीख कैदी बाहेर आले. अशा तऱ्हेने गुरु हरगोविंद याने त्या बावन्न शिखांची सुटका घडवून आणली होती. हर गुरु हरगोविंद आणि इतर बावन्न शीख यांच्या सुटकेचा आनंद व्यक्त करण्यासाठी या दिवशी शीख आनंद साजरा करतात आणि या दिवशी शीख पिवळ्या रंगाचे कपडे घालतात. काही खाद्यपदार्थसुद्धा पिवळा रंग मिसळतात आणि या सुमारास उत्तर भारतात मोहरीची शेते पिवळ्या फुलांनी बहरलेली म्हणजे जिकडे तिकडे दिसतात, म्हणून बहुधा पिवळ्या रंगाला हे महत्त्व दिले गेलेले असावेत. तर मंडळी, हे वसंत पंचमीचं महत्त्व आणि वसंत पंचमीचा जो आनंदोत्सव साजरा का करतात आणि कसा करतात याबद्दलची माहिती तुम्हाला नक्की आवडली असेल. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.